पेण चिंचपाडा प्रेमनगर सोहम हॉस्पिटलच्या इथे एका माणसाची एका बाईकवरती दोघंजणं हेल्मेट घालून त्यांची चैन मारले. हे बघा, हे काका आलेत आणि ते बाईकवाले गाडी पास होण्याची वाट बघत आणि अचानक त्यांची चैन मारली. बघा, त्यांची असली घाणेरडी वृत्ती. लवकरात लवकर त्या काकांची चैन भेटली पाहिजे. शेअर करा व्हिडिओ, पूर्ण महाराष्ट्रात गेली पाहिजे अख्ख्या. असल्या वृत्तीच्या माणसांना उलटे टांगून मारले पाहिजे.